नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर, यांच्या व्यक्तित्वावर प्राध्यापक नरहर कुरूंदकर यांनी लिहिलेलं सुंदर पुस्तकाविषयी आपण माहिती घेत आहोत. आज आपण या पुस्तकाच्या चौथ्या भागाच्या आपण व्हिडिओकडे आपण आज वळणार आहोत. आपल्याला माहिती आहे हे पुस्तक आहे आणि मी मागच्या वेळेस आव्हान केलं की महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये हे पुस्तक गेलं पाहिजे. हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण शिवभक्ताने वाचलं पाहिजे. महाराष्ट्रातील प्रत्येकानं या पुस्तकाविषयी चर्चा केली पाहिजे, इतकं सुंदर असं पुस्तक आहे. मागच्या आपण भागामध्ये जो आपण महत्त्वाचा पहिल्या धड्यातील काही उतारा बघितला तो होता मनोरचनेचे काही अडथळे. आता पुढच्या उतार्याकडे आपण वळूया आणि पुढच्या उतार्याचं शिक्ष शीर्षक जे आहे ते प्रश्न दोन उत्तर एक. यामध्ये प्राध्यापक नरहर कुरूंदकर असं म्हणतात, अनेकांच्या मनात वर्तमान काळाविरोधी किंवा अनेकांच्या मनात वर्तमान काळातील हिंदू विरोधी मुसलमान अशा प्रकारचा झगडा असतो. स्वतःच्या मनातील हा असत्य आणि अनुचित संघर्ष मागच्या इतिहासामध्ये पाहण्याची काहींची धडपड असते. या दृष्टीने शिवाजी महाराजांकडे हिंदूंचा राजा म्हणून आणि त्यांच्या कार्याकडे मुसलमानांच्या विरुद्ध हिंदूंचा उठाव म्हणून पाहणे काही जणांना आवडते. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या चरित्रात अशा धार्मिक संघर्षाला फारसा वाव नाही. ते स्वतः हिंदू धर्मियांच्या धार्मिक राजवटीच्या निर्मितीसाठी झगडत नव्हते. आपल्या राज्यात हिंदूंच्या धार्मिक आदेशानुसार श्रुती स्मृती पुराणांना अनुसरून एक राज्य निर्माण करण्याची त्यांची इच्छाही नव्हती, तसा त्यांचा प्रयत्नही नव्हता. प्रत्यक्ष त्यांच्या स्वतःच्या आरमारात दर्यासारंग दौलत खान, इब्राहिम खान असे अनेक मुस्लिम अधिकारी होते. त्यांच्या फौजेत विजापूरहून आलेले सातशे पठाणही होते. त्यांनी स्वतः सर्व मुस्लिम धर्मीय धर्मस्थानांना संरक्षण देण्या देण्याचा कसोशीने प्रयत्न केला. राजकारणाच्या पटावर औरंग औरंगजेबाविरुद्ध ते उभे होते, तरी त्यांनी औरंगजेबाला त्याचे पंजे अकबर बादशाह यांच्या थोरवीची आठवण करून दिली. कुतुबशहाशी त्यांचे संबंध प्राय प्रेमाचे आणि मित्रत्वाचे राहिले. या संघर्षाकडे आपण दुसऱ्या बाजूकडूनही पाहू शकतो. त्यांना आयुष्यभर ज्या वतनदारांविरुद्ध लढावे लागले ती नुसती त्यांच्या धर्माची माणसे नव्हती, तर त्यांच्या सगळे सोयरा संबंधातील माणसे देखील होती. घोरपडे, निंबाळकर, जाधव, सावंत, सुर्वे असे अनेक वतनदार नेहमीच त्यांच्या विरुद्ध उभे राहिले. शिवाजी महाराजांविरुद्ध त्यांच्या धर्मातील वतनदार का उभे राहिले हा प्रश्न पहिला आणि दुसरा.
आणि दुसरा प्रश्न, लक्षावधी जनतेने त्यांना ईश्वरी अवतार म्हणून का पाहिले? या दोन्ही प्रश्नांची उत्तरे एकच आहे. या उतार्यामध्ये उताराचं शीर्षक जे आहे ते प्रश्न दोन आणि उत्तर एक. या उतार्यामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकर म्हणतात की काही लोकांना वर्तमान काळामध्ये शिवाजी महाराजांकडं बघत असताना ते हिंदू धर्माचे धर्मनिष्ठ किंवा धर्माभिमानी राजे होते असं पाहण्याचा आतताईपणा करतात आणि त्याचं मुख्य मूळ जे आहे ते भारतातील मुस्लिम प्रश्नाविषयीचं मूळ आहे. आणि मुस्लिम प्रश्नाकडे बघत असताना ती लोक जी आहेत ती शिवाजी महाराजांचा मुख्य दाखला घेतात. परंतु प्राध्यापक नरहर कुरुंदकर असं म्हणतात की शिवाजी महाराजांना जरी ते हिंदूंचे राजे होते परंतु त्यांचा उठाव हा मुसलमानांविरुद्ध होता असं पाहण्याचा कुठलाही गरज नाही. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना श्रुती आणि स्मृती यांच्या आधारावर राज्य स्थापन करण्याची कुठल्याही प्रकारची इच्छा नव्हती किंवा त्यांनी कुठल्या प्रकारचं त्या स्वरूपाचं राज्य उप-, उपस्थित केलं नाही. त्यांचं राज्य हे जैते, रैतेचं राज्य होतं, त्यांचं राज्य हे कल्याणकारी राज्य होतं. आणि इतकंच नाही तर त्यांच्या धर्मामध्ये किंवा त्यांच्या राज्यामध्ये अनेक मुस्लिम सरदार होते, अनेक मुस्लिम सैनिक होते. तर इतकंच नाही तर शिवाजी महाराजांविरुद्ध उठाव करणारे किंवा त्यांच्याच स्वराज्याविरुद्ध असणारे फक्त मुसलमानच नव्हते तर त्यांचे सगळे सोयरे देखील होते. त्यामध्ये घोरपडे, निंबाळकर, सुर्वे, सावंत असे अनेक नावं दिलेली आहेत. म्हणून प्राध्यापक नरहर कुरुंदकर असं म्हणतात की शिवाजी महाराजांचा राज्य लढा हा फक्त मुसलमानांविरुद्धच होतात का? शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये फक्त हिंदू धर्मीयच होतेत का? तर याचं उत्तर स्पष्टपणे नाहीये. शिवाजी महाराजांचा लढा जो होता फक्त मुसलमानांविरुद्ध अजिबात नव्हता. तर शिवाजी महाराजांचा लढा हा फक्त मुसलमानांविरुद्ध नव्हताच तर त्यांच्या स्वतःच्या लोकांविरुद्ध देखील होता. कारण की स्वराज्याच्या निर्मितीमध्ये स्वकीयांनी देखील मोठ्या प्रमाणात अडथळा जो आहे तो अडथळा निर्माण केलेला होता. म्हणून प्राध्यापक नरहर कुरुंदकर अतिशय वस्तुनिष्ठ पद्धतीने म्हणतात की शिवाजी महाराजांच्या लढ्याकडे बघण्यासाठी एक वेगळी दृष्टिकोन हा आपल्याला बघितला पाहिजे. तर त्या दृष्टिकोन कुठला आहे आणि त्या दृष्टिकोनाचं उत्तर काय आहे हे पुढच्या पॅराग्राफमध्ये नरहर कुरुंदकर मांडतात आणि आपण पुढच्या पॅराग्राफ पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. परंतु या व्हिडिओमध्ये आपण नरहर कुरुंदकरांचं एक महत्त्वाचं दृष्टिकोन बघितला की शिवाजी महाराजांचा लढा हा फक्त मुसलमानांविरुद्ध अजिबात नव्हता, तर शिवाजी महाराजांचा लढा हा स्वकीयांविरुद्ध देखील होता की जे स्वकीय स्वराज्याच्या विरुद्ध होते असं नरहर कुरुंदकरांनी स्पष्टपणे मांडलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांना श्रुती आणि स्मृती यांच्या आधारावर कुठल्या प्रकारचं स्वराज्य निर्माण करायचं अजिबात नव्हतं. त्यांना रयतेचं कल्याणकारी असं राज्य उभं करायचं होतं असं नरहर कुरुंदकर स्पष्टपणे म्हणतात. पुढच्या भागामध्ये आपण पुढचा उतारा बघूया. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. आपण जरूर वेळ भेटला हे पुस्तक वाचा आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आपण जरूर लाईक करा आणि चॅनलला मात्र शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.